तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी 18 जुलै रोजी साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम गावचे प्रथम नागरिक सरपंच विष्णू इंगळे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य संजय तायडे यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनकार्याचा उपस्थितांना परिचय करून दिला. या अभिवादन कार्यक्रमाप्रसंगी लहुजी संघर्ष सेनेचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष विलास बोरले, मोहन तायडे, किसना तायडे, दिनकर तायडे, अरुण तायडे, राजू चंदनशिव यासह समाजबांधव व ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.
मी थोडा वेळ बोलतो, मी कार्यक्रमात आहे का बोलतो.
त्याबद्दल भरपूर असं सांगितलं, भरपूर सांगणार होतो, परंतु वेळ जास्त झाला, त्यामुळे ते आपल्याला जास्त सांगू शकलो नाही. आणि आमच्या कार्यक्रमाला सरपंच साहेब आणि संजूभाऊ तायडे आणि इतर गावातली मंडळी आल्यामुळे आमच्या कार्यक्रमाला शोभा आली, त्यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.